की आपली त्यावेळेस परिस्थिती नव्हती Cycle घेताना पण आणि नसताना काय वेदना आणि दुःख हे मलासुद्धा माहिती आहे.
हं, हं.
जेवढ्या कमीत कमी Cycle द्यायच्या त्याचा मी प्रयत्न करतो, ते पण काही ठराविक काळापुरतं, कारण एवढ्या कमी किमतीत मी वर्षभर काय Cycle देऊ शकत नाही.
ओके. हं, हं, हं.
आणि हा थोडक्यात ना नफा ना तोट्यामध्येच मी ह्या Cycle देतो आहे. गेल्या वर्षी साधारण एक 2 ते 3 हजाराच्या आसपास Cycle मी 1.5-2 महिन्यामध्ये मी दिल्या होत्या.
ग्रेट. हं, हं, हं.
ह्या वर्षी माझं 5,000 सायकलपर्यंतचं टार्गेट आहे. मोफत Cycle विद्यार्थिनींना वगैरे देतात.
हं, हं.
मग ह्याच्यामध्ये होतं असं की जे गरजवंत विद्यार्थी असतील तर त्यांच्यापर्यंत त्या Cycle पोचत नाही आहेत.
हं, हं.
मग त्याच्यामध्ये बरेचशा विद्यार्थ्यांचं असं म्हणणं आहे की अजून 1000 टाकले तर नवीनच Cycle येते.
बरोबर आहे.
म्हणून असे विचार करून येणारे पालक भरपूर आम्हाला मिळालेत. आपण टू व्हीलरला बुकिंग बघितलं असेल, फोर व्हीलरला बुकिंग होते असं बघितलं असेल, तर माझ्याकडं सायकलला बुकिंग आणि वेटिंग पिरियड आहे.
हं. ओके.
म्हणजे 7 दिवस 10 दिवसाचं वेटिंग पिरियड आहे. तर 7 दिवस 10 दिवस विद्यार्थी पालक थांबतायत Cycle घ्यायचे, हे मला खूप विशेष वाटतंय.
हं, हं, हं. हं, हं.
जे तुम्ही पेपरला ॲडव्हर्टाईज करता, होर्डिंग लावता, तो खर्च कुठं जातो? तो त्या कंपन्यांकडं जातो, जे काही सदन लोक असतील त्यांच्याकडे जातो.
मग
तर तुम्ही असा विचार करा की ते जे जाणारे पैसे ते सर्वसामान्य लोकांपर्यंत कसे पोचवता येईल अप्रत्यक्षरित्या, त्या गोष्टी तुम्ही केल्या पाहिजे.
नमस्कार, मी Dhiraj Ghorpade, आपल्या सर्वांचं स्वागत आहे विचारमंथनवर. तर आपल्या प्रत्येकाचं लहानपणाचं एक स्वप्न असतं की आपल्याकडे Cycle असावी, आपण ती घेऊन गावभर फिरावं मनमोकळेपणाने. पण त्यामध्ये प्रत्येकाची परिस्थिती नसते किंवा प्रत्येकाची घरी काहीतरी कंडिशन असतात. जसं की सगळ्यांच्या लहानपणाची आठवणीत की प्रत्येकाची एक घरची कंडिशन असते की पहिला नंबर काढ किंवा पास हो किंवा काहीतरी स्पेसिफिक मार्क्स पाड, अशी प्रत्येकाची कंडिशन असते. मग ते कशी का करून रडून काहीतरी करून आपल्याला त्या Cycle मिळतेच. पण काही लोकांची कॅपॅसिटी नसते, मग त्यांचं ते स्वप्न अधुरं राहतं. पण आता मात्र Baramati मध्ये ते कोणाचंही स्वप्न अधुरं राहणार नाही, कारण Baramati मध्ये RJ studio हे एकदम मुबलक दरामध्ये Cycle प्रोव्हाइड करत आहेत आणि त्याचेच ओनर श्री राहुल जगताप सर आज आपल्यासोबत आहेत. तुमचं खूप खूप स्वागत आहे सर विचारमंथनवर.
नमस्कार.
तर तुमची अफलातून एक स्कीम आहे की फक्त 3000मध्ये Cycle तुम्ही प्रोव्हाइड करत आहात. तर याची नक्की स्टोरी कशी आहे की तुमचं दुकान कसं तुमचं चालू झालं किंवा तुमचं जे स्टोअर आहे ते कसं चालू झालं आणि ही आयडिया तुम्हाला कुठून आली?
पहिल्यांदा मला सांगताना आनंद होत आहे की तुमच्या माध्यमातून माझी ही स्कीम बऱ्याच लोकांपर्यंत पोचणार आहे, त्याबद्दल मी आपल्या मनापासून धन्यवाद मानतो. सायकलचा बिझनेस मी सुरू करायचा विचार 2017-18च्या आसपास सुरू केला होता. आमचे मित्र श्रीनिवास वायकर वकील, आम्ही त्यांना वकील म्हणतो, त्यांनी Baramati Cycle क्लब हा स्थापन केला होता, त्याचा मी एक सदस्य आहे. आणि सायकलची चळवळ ही ॲडव्होकेट श्रीनिवास वायकर वकील यांनी चालू केली.
त्यांच्याच पाठोमागं आम्ही चालत चाललो आहे. आणि त्यानंतर एक आपल्याला व्यवसाय हवा आहे म्हणून आम्ही लोकांना Cycle सजेस्ट करायला लागलो किंवा Cycle आपण चालवतो आहे तर आपण Cycle पण लोकांना व्यवस्थित चांगल्या दिल्या पाहिजेत. मग मी तो सायकलचा व्यवसाय निवडला. Cycle ही गोष्ट अशी आहे की ती सायकलप्रमाणे एक चेन आहे. लहान मुलगा असेल 6 महिने वर्षाचा, छोटी Cycle घेतो.
बरोबर.
त्याच्यानंतर थोडा मोठा झाला की परत तो Cycle थोडी मोठी घेतो आणि ही Cycle कधीच बंद होणार नाही आहे. ही चेन सातत्याने कंटिन्यू हे चालूच राहणार आहे.
चालूच राहणार.
दुसरं बाकीचा व्यवसाय करायचा म्हटलं तर त्या गोष्टी थोड्या जरा वेगळ्या पडतात आणि हा व्यवसाय मला ह्याच्यामध्ये भविष्य जाणवलं म्हणून मी 2018 साली हा व्यवसाय सुरू केला.
ओके.
सुरू करत असताना मी माझ्या पाठीमागच्या गोष्टी पण आठवत होतो की आपली त्यावेळेस परिस्थिती नव्हती, Cycle घेताना पण आणि नसताना काय वेदना आणि दुःख हे मलासुद्धा माहिती आहे. अशा बरेचशी उदाहरणं गोष्टी मी बघितलेल्या आहेत. त्याच्यामधनं मी कमीत कमी 1000-2000पासून ते 1.5-2 लाखापर्यंत मी माझ्या दुकानामध्ये Cycle ठेवली. असाच विचार करत असताना मी मनापासून ठरवलं, गेल्या 2 वर्षापासून मी ही स्कीम करतो आहे, जेवढ्या कमीत कमी Cycle द्यायच्या आहेत त्याचा मी प्रयत्न करतो, ते पण काही ठराविक काळापुरतं, कारण एवढ्या कमी किमतीत मी वर्षभर काय Cycle देऊ शकत नाही.
ओके.
आणि हा थोडक्यात ना नफा ना तोट्यामध्येच मी ह्या Cycle देतो आहे. ह्याच्यामध्ये पालकांचा विद्यार्थ्यांचा फायदा आहे एका बाजूला, आणि एका बाजूला माझा फायदा काय आहे तर तेच कस्टमर माझ्या दुकानापर्यंत शोधत शोधत येतं आणि शोधत आल्यामुळं माझ्या ह्या जरी 100 Cycle गेल्या तरी बाकीच्या माझ्या 50 Cycle जात आहेत.
बरोबर आहे.
म्हणून त्या Cycle मी एकदम कमीत कमी देतो. ही स्कीम मी गेल्या वर्षीपासून चालू केली होती.
ओके.
गेल्या वर्षी साधारण एक 2,000 ते 3 हजाराच्या आसपास Cycle मी 1.5-2 महिन्यामध्ये मी दिल्या होत्या.
ग्रेट.
ह्या वर्षी माझं 5,000 सायकलपर्यंतचं टार्गेट आहे. आणि गंमत तुम्हाला एक सांगतो की आजकाल तुम्ही महाराष्ट्रामध्ये तुम्ही सगळीकडे बघा तर राजकीय लोक आणि बाकीची जी काही संस्था असेल किंवा काय, तर ते काय करतात की मोफत Cycle विद्यार्थिनींना वगैरे देतात. मग ह्याच्यामध्ये होतं असं की जे गरजवंत विद्यार्थी असतील तर त्यांच्यापर्यंत त्या Cycle पोचत नाही आहेत. तर असे बरेचसे पालक विद्यार्थी आमच्यापाशी येऊन म्हणायचे की आम्हाला Cycle पाहिजे होती पण आम्हाला ती मिळाली नाही, तुम्ही आम्हाला Cycle डोनेट करू शकता का, देऊ शकता का?
नक्कीच.
तर प्रत्येकाला तर मी डोनेट करू शकत नाही, तर मी काय करू शकतो किंवा कमीत कमी ना नफा ना तोट्यामध्ये Cycle देण्याचा मी प्रयत्न करू शकतो, हा मी विचार केला. आणि गेल्या वर्षीपासून मी काही ठराविक काळापुरतं एक कमीत कमी वाजवी दरामध्ये मी कंपनीशी भांडून कमीत कमी किंमत करून ती विद्यार्थ्यांपर्यंत कशी पोचवली जाईल ह्याचा प्रयत्न करतो.
नक्कीच.
ह्याच्यामध्ये होतं असं की कंपनीतून Cycle मागून इथं घेणे, येताना पूर्ण सुट्टी येते, परत त्याला जोडणं, ह्या त्या गोष्टी होतात.
म्हणून मी काय केलं की विदाऊट जोडलेल्या सायकली लोकांपर्यंत देणं, प्रत्येकजण आपापल्या गावामध्ये दुकानदार असतात, तिथंच नेऊन ते जोडतील आणि तिथल्या Cycle दुकानदारांना जोडण्याच्या माध्यमातून तिथंही त्यांना दोन पैसे मिळतील, हा माझा उद्देश आहे.
बरोबर आहे.
ही जी मी Cycle देतो आहे ती विदाऊट फिटिंगमध्ये देतो आहे. एखाद्याला जोडून पाहिजे असेल तर ते मुबलक दरामध्ये मी त्यांना जोडून देतो आहे. आणि मला ह्या ज्या काही ऑर्डर आहेत पूर्ण महाराष्ट्रातून येत आहेत, त्यांना मी ऑल महाराष्ट्रामध्ये इथून कुरिअर करतो आहे. आणि प्रत्येकाचं जे काय जिथून मागवत आहेत तर त्यांचे ते चार्जेस भरतात आणि Cycle घेऊन जात आहेत. सांगायचं तात्पर्य हे आहे की जे वॉरंटीसाठी जे कंपनी पैसे घेते किंवा बाकीच्या गोष्टीसाठी, तर कंपनीला आम्ही सांगितले बा वॉरंटी वगैरे आम्हाला नको आहे.
ओके.
त्या पद्धतीने आम्ही ते शेड्यूल आम्ही त्याच्यामध्ये बसवलं आणि कमीत कमी Cycle किमतीमध्ये Cycle द्यायचा आम्ही प्रयत्न करतो आहे. आता ही जी स्कीम आहे ती ही 30 जूनपर्यंत ठेवलेली आहे.
ओके.
अजून थोडा चांगला प्रतिसाद मिळाला तर जुलैचा हाफ किंवा जुलैपर्यंत ठेवण्याचा आमचा मानस आहे.
ओके. म्हणजे तुम्ही झगडून सगळे काय सामदाम दंडभेद करून जेवढी कमी किमतीत घेता येईल तेवढं कमी किमतीत घ्यायचा प्रयत्न करताय आणि जी सामान्य जनता आहे त्यांच्याबरोबर पोहोचवायचा प्रयत्न करताय.
हो.
तुमच्याकडं सगळ्यात जास्त कोणत्या आर्थिक स्तरातील लोक येतात आणि कोणत्या वयोगटातील विद्यार्थी किंवा लोक येतात त्यांच्यासाठी Cycle घ्यायसाठी?
आता माझ्याकडून येणारे लोक तुमचे दहिवडे असेल, इकडं नातेपुते असेल, पंढरपूरवरून आले, सासवडवरून आलेत, अशा वेगवेगळ्या भागातून इथनं Cycle ते टू व्हीलरवरती गाड्यांवरती घेऊन गेलेले आहेत. तर माझं जे RJ cycle studio page आहे इन्स्टाला, फेसबुकला, तर त्याच्यात मी माझे अपडेट दिलेले आहेत की लोक कशी Cycle घेऊन जातात. आणि सोशल मीडिया आज का असा झालेला आहे की बऱ्यापैकी व्यवसाय वाढीसाठी आपल्याला सोशल मीडियाचा वापर होतो. मला सांगायला आनंद होईल की जे आज आपण सोशल मीडियावरती जे प्रत्येक विद्यार्थी आणि मुलगा मुलगी असेल तर रडत असेल किंवा खेळत असेल तर प्रत्येक पालक आता तो मोबाईल त्या विद्यार्थ्यांकडे देतो आहे. आणि तो रील बघत असताना माझे मित्र रवी शिंदे यांना मी त्याचं आव्हान केलं की त्यांचं Baramati, इंदापूर ह्या भागात आसपासमध्ये बातम्याच्या ह्याच्यात असेल किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल, एक त्यांचा चाहता वर्ग एक वेगळा आहे. तर त्यांना मी रिक्वेस्ट केली की असं असं आहे, विद्यार्थ्यांपर्यंत आम्हाला पोचायचं आहे, तर तुम्ही आम्हाला मदत करा. तर ते आले, माझ्या इथं सायकलचे डेमो मी ठेवलेला होता, आम्ही व्हिडिओ काढून व्हायरल केला. व्हायरल केल्यानंतर आम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचू शकलो आणि त्या माध्यमातून सुद्धा मला काही पालक असे मिळालेत की आम्ही ते रील बघून आलो आहे. काही माझे कस्टमर गेल्या वर्षीचे होते, काही त्यांच्या माध्यमातून मला हे मिळाले, कस्टमर मिळाले.
कस्टमर्स.
आता आपले हा व्हिडिओ बघून काही लोक त्यांच्यापर्यंत आपण उशिरा पोचू तर त्यांनासुद्धा आपण देण्याचा प्रयत्न करू की हा व्हिडिओ बघून जे येतील त्यांनासुद्धा आपण Cycle देण्याचा प्रयत्न करू. आता झाले असं की एक सासवडच्या तिकडचं एक कुटुंब आहे, सर्वसाधारण कुटुंब आहे, त्यांच्याकडं पैसे खूप कमी होते, पण मोठी Cycle घ्यायची खूप इच्छा होती. तर त्या विद्यार्थ्यांनी त्यांच्या आजोबाचा मोबाईलवरती तो रील बघत असताना त्यांनी तो व्हिडिओ बघितला आणि आजोबांकडे हट्ट केला की मला तीच Cycle पाहिजे.
ओके.
त्यांना जी काही पेन्शन येत होती तर तो आजोबांना घेऊन बँकेत गेला, पेन्शनचे पैसे काढले आणि त्यांनी येऊन आमच्या इथनं Cycle घेऊन गेले. म्हणजे त्यांच्याकडे पैसे खूप कमी होते, त्यांची अपेक्षा खूप मोठी होती की मला मोठी चांगली Cycle पाहिजे. तर कमी किमतीमध्ये आम्ही चांगल्या प्रतीची Cycle देऊ शकलो आणि वॉरंटीचे जे पैसे आहेत ते आम्ही ऑलरेडी बिलामध्ये कमी केलेले आहेत.
ओके.
जरी वर्षभरात काही प्रॉब्लेम आला तर ते पैसे वॉरंटीचे आम्ही त्या विद्यार्थ्यांना त्या बिलामध्येच देऊन टाकलेले आहेत. प्रॉब्लेम आला तर ते पैसे तुम्ही त्याच्यामध्ये खर्च करू शकता, नाही आले तर तुम्हाला ते पैसे ऑलरेडी कमी केले, त्याच्यामुळे तो तुमचा एक्स्ट्रा बेनिफिट मिळालेला आहे.
इन्व्हेस्ट करू शकतो.
आणि आज जर तुम्ही बघायला गेला, रेग्युलर Cycle सर्व्हिसिंग जरी करायची म्हटलं तर टायर ट्यूब बाकीच्या गोष्टी जरी सगळ्या बदलायचे म्हटलं तर 1,500-2,000 रुपये कसाही केला तरी खर्च होतो. मग त्याच्यामध्ये बऱ्याचशा विद्यार्थ्यांचं असं म्हणणं आहे की अजून 1000 टाकले तर नवीनच Cycle येते.
बरोबर.
म्हणून असे विचार करून येणारे पालक भरपूर आम्हाला मिळालेत आणि आम्ही भरपूर लोकांपर्यंत पोहोचायचा प्रयत्न करतो आहे. पण आजकाल हवामान, पाऊस ह्याच्यामुळं माझ्याकडं माल यायला थोडा उशीर होतो आहे. त्याच्यामुळं मी बऱ्याच पालकांचं, विद्यार्थ्यांचं मनापासून दिलगिरी व्यक्त करतो आहे की आम्ही तो माल वेळेत देऊ शकत नाही आहे, येणारं वातावरण, पाऊस ह्याच्यामुळं, आणि मागणी जास्त आहे आणि पुरवठा कमी, म्हणजे पुरवठा आपल्याला मिळतो आहे पण वेळेत मिळत नाही आहे.
ओके.
तर आम्ही वेळेत, मला अजून एक विशेष सांगायचं आहे, आपण टू व्हीलरला बुकिंग बघितलं असेल, फोर व्हीलरला बुकिंग होते असं बघितलं असेल, तर माझ्याकडं सायकलला बुकिंग आणि वेटिंग पिरियड आहे.
ओके.
म्हणजे 7 दिवस 10 दिवसाचं वेटिंग पिरियड आहे. तर 7 दिवस 10 दिवस विद्यार्थी पालक थांबतायत Cycle घ्यायचे, हे मला खूप विशेष वाटतंय.
नक्कीच, नक्कीच.
लोक फोर व्हीलर असेल, टू व्हीलर असेल त्यासाठी थांबतायत, पण पहिल्यांदाच मी असं बघितलं की सायकलसाठी वेटिंग आणि विद्यार्थी पालक त्यांनी त्यांचं मन केलं की बुकिंग. आणि सगळ्यात महत्त्वाचं, Baramati तलं तर करतायत करतायत, तर नातेपुते, दौंड, सासवड ती लोकं Cycle बघा येत आहेत, इथं बुकिंग करतायत आणि न्यायला परत येत आहेत.
ओके.
आणि येताना काय करतायत की गावात अजून 4-5 लोकांना सांगतायत की वा असं असं आहे, आणि त्यांच्या माध्यमातून अजून मला ते कस्टमर मिळत आहे.
नक्कीच, की ज्यांची आर्थिक परिस्थिती जराशी नाजूक आहे अशा लोकांसाठी ही संजीवनीच म्हणू शकतो आपण, की त्यांचं स्वप्न पूर्ण होते एका अंगाने.
100%.
तर भरपूर तुम्ही आतापर्यंत 2000 Cycle दिले असतील, 2000 Cycle दिलेत, तर जे Cycle एवढ्या मुबलक दरात मिळाल्यानंतर जे चेहऱ्यावर जो हर्षा उल्हास असतो ते बघून कशी भावना वाटते?
100%.
खूपच चांगलं वाटतंय. त्याचे मी काय काहींच्या बाईट घेतल्यात, काय काहींचे फोटो काढून मी माझ्या पेजला टाकलेले आहेत आणि बरेच जण कमीत मिळते म्हणून तो वेटिंग आहे.
ओके. हं. हं, हं. हं, हं, हं.
जर एवढ्या कमी किमतीत कुठं जर Cycle मिळत असती तर मला हे वेटिंग मिळालं नसतं. त्या लोकांनी मला सांगितलं असतं की इथं मिळते, ती इकडं मिळते, तर त्या लोकांनी सुद्धा वाटप केलं असतं.
बरोबर आहे.
एक माणसांचा विश्वास आहे आणि आपण त्या विश्वासाला पात्र राहिलो आहे.
हं, हं.
काय काय असे कस्टमर आहेत की लांबून आलेले आहेत आणि त्यांचा वाढदिवस असेल किंवा काय असेल तर काय काय जणांना मी माझ्या दुकानातल्या Cycle खूप कमीत, म्हणजे आलेल्या किमतीपेक्षा बी कमीमध्ये मी दिलेले आहेत.
हं. तुमच्या स्टोअरमधली सगळ्यात स्वस्त Cycle आणि सगळ्यात महाग Cycle ही रेंज काय आहे?
आता कमीत कमी विचार केला तर आता 1000-1500पासून, म्हणजे लहान मुलांच्या 1000-1500पासून ते जास्तीत जास्त 1.5 ते 1.75 लाखांपर्यंत माझ्याकडे Cycle आहेत.
हं, हं. हं, हं, हं. तर दुसरा अजून एक प्रश्न की तुम्ही एवढ्या स्वस्त दरात विकताय, कधी आर्थिक अडचणी आल्या का?
अडचणी ह्या कुणाला नाही आहेत, अडचणी ह्या सगळ्यांना आहेत.
हं, हं, हं. हं.
मग त्या अडचणीवरती मात करत करत मी इथपर्यंत पोचलो आहे.
हं, हं, हं.
मी प्याजत सर्व्हिसला होतो, प्लस सायकलचं दुकान आणि चित्रपट क्षेत्रातसुद्धा भरपूर मालिका.
ओके. हं, हं.
मग इथले पैसे त्याच्यामध्ये टाकायचे, तिथले पैसे इकडं हे करायचे, असं सगळं करत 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 त्या गोष्टी आहेत.
हं, हं.
आणि मला जर ह्या कमी रेट द्यायचा असेल तर कंपनीच्या पण काही डिमांड असतात की त्यांना ॲडव्हान्स पेमेंट लागतं 100%.
हं, हं.
त्याशिवाय आपल्याला हा माल कमीमध्ये मिळत नाही.
बरोबर.
जर तुम्ही त्यांना क्रेडिट मागितलं तर सायकलची किंमत वाढते. त्यासाठी आम्हाला 100% पैसे कंपनीला पेड करावं लागतात, ॲडव्हान्स पेमेंट. म्हणजे समजा आज आम्ही पेमेंट भरलं तर Cycle यायला आम्हाला 15-16 दिवस लागतात. मग ते 100 सायकलचे पैसे अगोदर भरायचे आणि नंतर मग पुढं त्या Cycle मागवत जायचं. आता गंमत अशी होते, आम्ही 100 सायकलचं बुकिंग करतो आहे, पण तोपर्यंत पुढचे 100 Cycle बुकिंग होत आहेत, तर ह्या Cycle यूज तोपर्यंत, म्हणून तर तो वेटिंग पिरियड पडतो आहे.
बरोबर आहे. नक्कीच, नक्कीच. Cycle ही पर्यावरणपूरक आणि टिकाऊ अशी गोष्ट आहे. तर या बाबतीत तुम्ही काय संदेश द्याल लोकांना की जास्तीत जास्त प्रमाणात लोकांनी सायकलचा वापर करावा?
100% Cycle वापरली पाहिजे. आजकाल भरपूर लोकं आळशी झालेले आहेत. Cycle थोडं जरी कुठं जायचं असेल तरी गाडीचा वापर करतात. आता ई बाईक वगैरे आल्यापासून त्याचं प्रमाण वाढलेलं आहे. तर लोकांना रोज Cycle चालवायच्या ऐवजी रविवारच्या सुट्टीच्या दिवशी तुम्ही Cycle चालवा. जसा तुम्हाला वेळ मिळेल तसे तुम्ही Cycle चालवली पाहिजे आणि होणाऱ्या पर्यावरणाची हानी टाळली पाहिजे. आज आपण समाजात बघतोय, पूर येतोय, घरामधून लोकांच्या पाणी जातं आहे, हे कशामुळे आहे?
हं, हं, हं.
पर्यावरणाच्या ऱ्हासामुळंच ह्या गोष्टी होत आहेत. तर लोकांनी नक्कीच पर्यावरणचं हे केलं पाहिजे. Baramati चे आमचे आयडल अजितदादा पवार यांनी Baramati चा खूप कायापालट केलेला आहे आणि पवार कुटुंबीय आपले Baramati चे, तर त्यांचं सगळ्यांचं बारीक लक्ष म्हणूनच आपल्या भारत देशात Baramati चं एक वेगळं वैशिष्ट्य आहे. आणि पूर्ण पवार कुटुंबियाचं पर्यावरणावरती खूप जीव आहे. जसं आपण एका छोट्या बाळाला जपतो <clears throat> तसं पूर्ण झाडं असतील, पर्यावरणाच्या रिलेटेड जे काही गोष्ट असतील ते पूर्ण संवर्धन करण्याचं सगळीच कामं करतात. खास Baramati मध्ये माननीय अजितदादांनी Cycle ट्रॅक केलेले आहेत, तिथून लोकांनी सायकलचा वापर केला पाहिजे असं मला वाटतं.
बरोबर आहे सर. नक्कीच की जवळचे जे आपलं ट्रॅव्हल असेल त्यासाठी डेली कम्युट म्हणून लोकांनी सायकलचा मोठ्या प्रमाणात वापर करावा की जेणेकरून हे टिकाऊ आहे आणि पर्यावरणासाठी चांगलं आहे. तर माझा पुढचा प्रश्न आहे की तुम्ही जे आता स्वस्त दरामध्ये Cycle देताय, पुढचा अजून तुमचा कशा दृष्टिकोनाने विस्तार असणार आहे याच स्कीम रिलेटेड?
स्कीमच्या रिलेटेड आता कसं होतं की माझा पण परिवार आहे, मला पण हे दैनंदिन जीवन जगण्यासाठी सगळ्यांनाच पैशाची ही आवश्यकता आहे.
बरोबर आहे. हं.
ह्या गोष्टी तर मी करतोच आहे.
हं, हं.
शाळा सुरू व्हायच्या वेळेस किंवा पवार फॅमिली आमची आहे तर त्यांच्या वाढदिवसाला सुद्धा मी ह्या स्कीम चालू करत असतो की जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो.
हं.
वर्षभरात मी साधारण एक 50 ते 60 Cycle डोनेट करत असतो गरीब विद्यार्थ्यांना.
हं, हं, हं. हं, हं.
म्हणजे काय जयंत्या वगैरे येतात महामानवांच्या, तर त्या जयंतीला वर्गणी देण्याऐवजी मी काय करतो की गरीब विद्यार्थ्यांना Cycle डोनेट करत असतो. लग्नाचा वाढदिवस असेल, मुलांचा वाढदिवस असेल तर त्याला मी माझ्या ह्या Cycle डोनेट पण करत असतो.
एखादा असा कधी भावनिक किस्सा घडला का की तुम्ही ज्यांचं आर्थिक परिस्थिती नसताना त्यांना एवढ्या मुबलक दरामध्ये Cycle मिळाली, त्यामुळे तुम्हाला असं काय भावनिक क्षण कधी बघायला मिळाला का?
हा, मिळाला ना. बऱ्याच जणांनी आम्हाला त्या गोष्टी इथं बोलून दाखवल्या.
हं, हं.
हा, मग तेच मगाशी तुम्हाला म्हटलं की आम्ही Cycle सर्व्हिसिंगला गेलो होतो, आम्ही Cycle दिली.
हं.
दिल्यानंतर तिथं गर्दी असल्यामुळं ते म्हटले की तुम्हाला कॉस्टिंग आम्ही सांगतो किती खर्च होईल. मग ते तोपर्यंत ते कॉस्टिंग सांगूच तोपर्यंत त्यांनी रील बघत होते, मोबाईल, पुन्हा मोबाईल आहे, सोशल मीडिया. तर त्यांचं कॉस्टिंग आला 2,500 रुपये.
हं, हं, हं.
त्यांची जी Cycle होती, मुलांची शाळा चालू झाली म्हणून त्यांनी रिपेरिंगचा खर्च त्यांनी विचारला.
हां.
ते विचारत असताना त्यांना वेळ लागत होता, तोपर्यंत ते मोबाईलवरती रील बघत होते.
हं.
बघता बघता आपली ॲडची त्यांनी रील बघितली तर 2999ला ती Cycle दिसली.
हं, हं.
तर त्यांनी खर्च सांगितला 2500 ते 2600च्या आसपास खर्च त्या सायकलला सांगितला.
ओके.
आणि Cycle नवीन तर आपल्याला 3000ला मिळते, मग 400 रुपये टाकून आपण नवीनच घेऊ, ही कशाला खर्च करायचा आहे.
हं, हं, हं. हं, हं. नक्कीच.
म्हणून ते कॅन्सल करून लोक माझ्याकडे Cycle घ्यायला आलेले आहेत. अशी बरीच लोकं आहेत की त्यांनी
हं, हं, हं.
आलेलं मला समाधान वाटतं की प्रत्येकजण येतं आहे आणि Cycle घेऊन जातं आहे.
नक्कीच, नक्कीच. एक शेवटचा प्रश्न, विचारमंथन मार्फत नव उद्योजकांना काय सल्ला द्याल की अशी काहीतरी बिझनेस स्ट्रॅटेजी तुम्ही वापरली की लोक हुडकत हुडकत यायला लागले, याबद्दल काय सल्ला द्याल?
आता हे करण्यामागचे माझे दोन उद्दिष्ट आहेत. जे तुम्ही पेपरला ॲडव्हर्टाईज करता, होर्डिंग लावता, तो खर्च कुठं जातो? तो त्या कंपन्यांकडं जातो, जे काही सदन लोक असतील त्यांच्याकडे जातो.
मार्केट.
तर तुम्ही असा विचार करा की ते जे जाणारे पैसे ते सर्वसामान्य लोकांपर्यंत कसे पोचवता येईल अप्रत्यक्षरित्या, त्या गोष्टी तुम्ही केल्या पाहिजेत.
ओके.
म्हणजे काय केलं की मी ना नफा ना तोट्यात ही Cycle दिली, त्यामुळं काय झालं की मी त्या लोकांपर्यंत पोचू शकलो. ती लोकं माझ्याकडे आली की जे कधी मला असे मी जरी म्हटलं असतं मी एवढ्याला Cycle देतो तर कधी माझ्या दुकानात आली नसती. जी न येणारी लोकं माझ्या दुकानात आले त्या लोकांना माझं दुकान माहीत झालं. आणि जे कधी Cycle माझ्या बाकीच्या म्हणजे ह्या 100 Cycle गेल्या तर त्या माझ्या दुकानातल्या 50 Cycle, 100 Cycle अशा माझ्या सेल होतोय.
ओके.
असं चहा असतील किंवा बाकीचे कुठलेही व्यवसाय असतील, त्यांनी त्यामधल्या संधी शोधल्या पाहिजेत, व्यवसायामधल्या काही छोट्या छोट्या गोष्टी शोधल्या पाहिजेत.
नक्कीच.
आता मी नवीन संकल्पना काय करतोय की लोकं हौशेने Cycle घेतात, पंक्चर झाली की ती तसंच लावून पडलेलं असतात, त्याच्यावर परत कोण खर्च करत नाही आहे.
ओके.
तर माझ्या डोक्यात असं आहे की मी तुमच्या माध्यमातून आव्हान करतोय की बरेचसे अपार्टमेंट असतील, म्हणजे आता Baramati हा खूप प्रगत तालुका झालेला आहे, जिल्हा म्हटलं तरी काय हरकत नाही आहे. तर बरेच अपार्टमेंट असतील, 100-100 फ्लॅट असतील, 50-50 फ्लॅट असतील, तिथं अशा आडगळीत सायकली पडलेल्या असतील. तर त्या लोकांनी आमच्याकडे Cycle आणा, आम्ही त्या Cycle रिपेअर करून फ्रीमध्ये ज्यांना गरजवंत विद्यार्थी आहे तर त्यांना आपण त्या डोनेट करू.
ओके.
समजा तुम्ही 50 Cycle आणल्या, त्याच्यातल्या 20 Cycle आपण मटेरियल आणायसाठी आपण सेल करू ना नफा ना तोट्यामध्ये, त्याच्यातले जे काही पैसे येतील त्या 30 सायकलला आपण खर्च करू. आणि तुम्हीच सुचवा की ह्या गरजवंत विद्यार्थ्यांना Cycle आपल्याला द्यायच्यात, त्यांना आपण डोनेट करू, असं माझा एक प्रयत्न आहे. दुसरं की ज्या मोठ्या मोठ्या सोसायट्या आहेत तर दुकानापर्यंत सर्व्हिसिंगला आणायचा कंटाळा करतात, तर मी होम डिलिव्हरी देण्याच्या प्रयत्नात आहे की सोसायटीचे चेअरमन असतात, सचिव असतात, त्यांना आम्ही भेटणार, तुम्ही आम्हाला एक दिवस द्या, आम्ही आमची टीम तुमच्या सोसायटीत पाठवू आणि तुमच्या सोसायटीतच आम्ही तुम्हाला तुमच्या सगळ्या Cycle सर्व्हिसिंग करून देऊ.
ग्रेट.
ज्या दुकानामध्ये रेट आहे त्याच माफक दरामध्ये आम्ही तुमच्या सोसायटीमध्ये स्टार्ट टू एंड मध्ये Cycle जागेवर आम्ही सर्व्हिसिंग करून देऊ. ह्याच्यामध्ये काय होईल की Cycle घेऊन दुकानात येणं जाणं ह्याला लोकं कंटाळा करतात. तर मग माझ्या डोक्यात असं आहे की तुम्ही आमच्याकडे येऊ नका, आम्ही तुमच्याकडे येऊ आणि तुमच्या सोसायटीमध्ये येऊन आम्ही सर्व्हिसिंग करून देऊ. फक्त सोसायटीचे चेअरमन किंवा सचिव यांना आमचं असं आव्हान असेल की आम्हाला क्वांटिटी लागेल. एक आणि दोन सायकलसाठी आम्ही काही येऊ शकत नाही. 50 सोसायटीचे जर असेल तर आम्हाला कमीत कमी 10, 20, 25 Cycle तरी आम्हाला सर्व्हिसिंगला मिळालं पाहिजे. तिथले जे काय स्पेअर्स वगैरे असतील तिथं आम्ही तुम्हाला आणून देऊन सर्व्हिसिंग करायचा आम्ही 100% प्रयत्न करू.
नक्कीच, नक्कीच. तो तुमचं सर विजन फार चांगलं आहे की बिझनेसच्या दृष्टिकोनाने चांगलं आहे आणि त्या दृष्टिकोनाने समाजकार्य होते.
हं, हं,
म्हणजे ज्यांना मदत करायची त्यांना मदतही करता येईल आणि ज्यांना मदत घ्यायची त्यांना मदत घेता येईल. आणि तुमची जी संकल्पना आहे की स्वस्तात स्वस्तात टिकाऊ Cycle, हे जे की फारच याने सामान्य लोकांना फायदा होणार आहे, जे आर्थिकदृष्ट्या एवढे कॅपेबल नाहीत की फार महागडी Cycle घेतील, पण त्यांच्यासाठी मात्र काम चालू अशी Cycle मिळू शकते.
हं, हं, हं. आणि अजून एक राहिलं की मी माझ्या सायकलचं दुकान हे भिगवण रोडला अमरदीप आणि अभिषेकच्या मध्येच आहे, जिथं तुम्हाला Cycle ट्रॅक पण आहे, सगळ्या गोष्टी आहेत.
हं. हं, हं. हां, हां, हां.
तर येणाऱ्या काळामध्ये मी जसं तुम्ही जिमला महिन्याला पैसे देऊन व्यायामासाठी हे करताय, तसंच मी काही Cycle 10 ते 15 Cycle मी माझ्या दुकानापाशी ठेवणार आहे. तर पैसे खर्च करून Cycle घेण्यापेक्षा मी व्यायामालाच रेंटल Cycle नवीन देण्यासाठी मी काही 10-15 Cycle ठेवणार आहे.
ग्रेट.
महिन्याला नाममात्र पैसे भरायचे, त्याचा मेंटेनन्स वगैरे RJ Cycle studio करेल.
हं, हं. हं, हं.
फक्त त्यांनी येणं, Cycle व्यायामाला घेऊन जाणं, परत आमच्या दुकानात आणून लावणं, ते पण खूप नाममात्र दरामध्ये करणार आहे.
हं, हं.
ते जे काही पैसे येणार आहेत तेच आम्हाला पंक्चर आउट काढणे ह्यासाठी आम्ही ते खर्च करणार आहे.
हं, हं.
हे का करतो आहे तर आम्ही लोकांनी जास्तीत जास्त Cycle चालवावा, व्यायाम करावा आणि त्यांना कॉन्फिडन्स आला Cycle चालवायचा की खरेदी करायला तर आमच्याकडे येणारच आहेत. म्हणजे जरी आम्ही 10 Cycle चालवायला दिले, त्यांना कॉन्फिडन्स आला की ते तुम्ही आपोआप ते घेणार आहेत. हे कशासाठी तर आपल्या दुकानात शेजारी मेडिकल कॉलेज आहेत, एअरपोर्टवरचे काय आहेत, काही बाहेरून आलेले शासकीय अधिकारी वगैरे असतील किंवा कंपन्यातले अधिकारी लोक आहेत, तर ते काय करतायत की 5-6 महिने किंवा वर्षभर राहतात आणि पुण्याला इकडं बदली झाली की जातात, मग Cycle तशी पडून राहते. मग त्यांच्यासाठी हा एक कन्सेप्ट आहे, हा पण खूप छान आहे की ते येऊन महिन्याला एक काय आम्ही ठराविक अमाऊंट ठरवू तेवढी महिन्याला भरायची, कार्ड राहणार, त्या कार्डवरती त्यांनी ती Cycle चालवायची, परत पाठीमागं परत आणून लावायची.
हं, हं.
पंक्चर वगैरे झालं काय झालं तर तो सगळा खर्च आमचा राहणार.
नक्कीच, नक्कीच सर, तुमच्या भरपूर साऱ्या आयडियाज आहेत ज्याचा की लोकांना नक्कीच भविष्यामध्ये फायदा होईल.
हं.
तुम्ही आज विचारमंथनला एवढा वेळ दिला त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद आणि तुमच्या पुढच्या प्रवासासाठी विचारमंथनकडून खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. Thank you.